श्रावण महिन्यात रोज ऐकण्यासाठी गीतेचा 18वा अध्यायाचे सार अगदी थोडक्यात. ज्यांना कोणाला इतका वेळ नसतो वाचण्यासाठी त्यांनी एक हे 2-3 मिनिटाचे 18व्या अध्यायाचे सार ऐकल्यानंतर तुम्हाला पूर्ण भागवद्गीता ऐकल्याचे पुण्य मिळेल. श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ. हा 18वा अध्याय उपसंहारात्मक असून त्यामध्ये संपूर्ण गीतेचा सारांश आलेला आहे. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, सर्व काम्य कर्माचा न्यास त्याग करणे अर्थात त्या कर्माचे आचरण न करणे याला संन्यास असे म्हणतात आणि ती कर्मे ईश्वरार्पण करून त्यांच्या फळाचा त्याग करणे याला त्याग असे म्हणतात. नित्य व नैमित्तिक कर्मे प्रत्येकालाच करावी लागतात, पण त्यांच्या फळाची अपेक्षा ठेवावयाची नाही. हे खरे त्यागाचे स्वरूप आहे. अशा प्रकारे कर्मफलाचा त्याग करतो तो त्यागी होय. संन्यासी किंवा त्यागी मनुष्याला कर्माचे बंधन नसते. म्हणूनच प्रत्येकाने शास्त्रविहित कर्म ईश्वरार्पण बुद्धीने करावे. आपले स्वाभाविक कर्म वर वर पाहता सदोष वाटले तरी त्याचा त्याग करू नये, कारण सर्व कर्मे कोणत्या तरी दोषाने युक्त असतातच. अहंकारादी वासना सोडून व सर्वाभूती समदृष्टी ठेवून प्रसन्न मनाने जो माझी भक्ती करतो तो यथार्थपणे मला जाणतो व मला येऊनच मिळतो. म्हणून अर्जुना, सर्व कर्मे मला अर्पण करून तू मतपरायण हो. माझ्या ठिकाणी मन व बुद्धी ठेव, म्हणजे माझ्या कृपेने तू सर्व संकटे तारून जाशील. अहंकारामुळे व अज्ञानामुळे मी युद्ध करणार नाही असे तू मानित असलास तरी तुझा हा निश्चय व्यर्थ आहे, कारण स्वभावसिद्ध कर्माने तू बांधला गेला आहेस. त्यामुळे प्रकृतीच्या स्वाधीन होऊन तुला युद्ध करावेच लागेल. अर्जुना, सर्व भावे करून तू मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. अर्जुना, तू मला प्रिय आहेस, माझा भक्त आहेस, म्हणून हे अत्यंत गुह्य ज्ञान मी तुला सांगितले आहे. अर्जुना, श्रद्धाहीन व तपोहीन मनुष्याला हे गुह्य ज्ञान तू कधीही सांगू नकोस. भगवान श्रीकृष्ण पुन्हा म्हणाले, अरे अर्जुना, एकाग्र चित्ताने तू हे सर्व ऐकलेस ना? तुझा अज्ञानरूपी मोह आता नाहीसा झाला ना?
त्यावर अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा, तुझ्या कृपेने माझा मोह पार नाहीसा झाला. माझे सारे संशय तू दूर झाले. मला आता कर्तव्याची जाणीव आहे. तुझ्या सांगण्याप्रमाणे मी आता सर्व काही अर्थात युद्ध करीन. संजय धृतराष्ट्राला हे सर्व सांगत होता. तो म्हणाले, हे राजा, श्रीकृष्ण व अर्जुन यांचा हा पुण्यकारक संवाद ऐकून आणि भगवान श्रीकृष्णाच्या त्या अतिशय अद्भुत विश्वरूपाची वारंवार आठवण होऊन मला मोठा विस्मय व आनंद होत आहे. हे राजा, जेथे योगेश्वर कृष्ण आहे आणि धनुर्धर अर्जुन आहे तेथे भाग्यलक्ष्मी, विजय, वैभव, शाश्वत सुख व नीती ही सर्व आहेत असे माझे निश्चित मत आहे. संन्यास व कर्मयोग ही मोक्षप्राप्तीची प्रमुख साधने आहेत. त्यांचे सांगोपांग विवेचन या अध्यायात केलेले आहे, म्हणून त्याला मोक्ष संन्यास योग असे नाव दिले आहे. जय श्रीकृष्ण.